मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण White Gold Trust या समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला हे यूट्यूबच्या माध्यमातून, एस एम एसच्या माध्यमातून, टेलिग्राम, व्हॉट्सॲप अशा वेगवेगळ्या माध्यमातून देत असतो. सध्या वातावरण स्थिर असल्यामुळं आत्तापर्यंत मागच्या महिन्या दोन महिन्यामध्ये आपण हवामानाचा अंदाज काही दिला नाही, पण या आठवड्यामध्ये वातावरण थोडं अस्थिर होतंय, त्यामुळं हा व्हिडिओ आपण अपलोड करतोय. तसंच दर सोमवारी आपण कृषीविषयक संध्याकाळी सात वाजता लाईव्ह घेतो. त्यामध्ये आज पाच फेब्रुवारीला आपण सोयाबीन उत्पादन कमी होण्याचे कारणं आणि आपण केलेल्या शिफारसी आणि त्याचे झालेले फायदे याचं आपण खूप महत्त्वाचं पुढच्या वेळेस पुढच्या सोमवारी कापसाबद्दल, त्याच्या पुढच्या सोमवारी तुरीबद्दल, म्हणजे आपल्या काय चुका झाल्या ह्या निदर्शनात याव्या आणि आपण नेमकं काय करायला पाहिजे होतं ते आपण असं लाईव्ह घेणार आहोत. तसंच व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर जोडधंद्यांबद्दल सुद्धा एक मालिका सुरू होते अजून एक पुढच्या आठवड्यामध्ये, तर ती मालिका सुद्धा आपण अवश्य पहा. आपण हवामान अंदाजाबद्दल जर पाहिलं तर या आठवड्यात शुक्रवार दिनांक नऊ फेब फेब्रुवारीपर्यंत म्हणजे येता शुक्रवार जो आहे नऊ तारखेपर्यंत तर हवामान कोरडं आहे आणि थोडंसं कमाल तापमानात थोडी वाढ होत असल्यामुळं दुपारी थोडं ऊन जाणवेल. आता दुपारचं म्हणजे थंडी कमी झाली आहे आणि कमाल तापमान वाढतंय, म्हणजे थोडंसं दुपारपासनं आता दुपारचं ऊन जाणवणं सुरू होईल. सध्याच्या अंदाजानुसार म्हणजे आजचा जो आताचा अंदाज आहे त्या अंदाजानुसार दहा ते बारा फेब्रुवारी दरम्यान म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार हे तीन दिवस विदर्भ, लगतचा तेलंगणा व लगतच्या मध्य प्रदेशमध्ये म्हणजेच प्रामुख्यानं प्रामुख्यानं अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि त्याच्या खालोखाल मग यवतमाळ, नांदेड, अकोला, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हवामान जरा अस्थिर होईल, ज्यामुळं दुपारनंतरचं ढगाळ वातावरण आणि वादळी पावसाचा तसेच काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. दहा, अकरा, बारा तारखेला प्रामुख्यानं विदर्भात, त्यातल्या त्यात पूर्व विदर्भात आणि पूर्व विदर्भाच्या आजूबाजूचा मध्य प्रदेश आणि तेलंगणा इथे वादळी पाऊस आणि काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. याच्यावर आपण लक्ष ठेवून आहे. आणि परत एकदा आपण येत्या बुधवारी किंवा गुरुवारी पुन्हा एक व्हिडिओ याच्याबद्दल जर काही चेंज असेल, बदल असेल तर एक व्हिडिओ नवीन आपण अपडेट करूया. या दहा अकरा बारा पैकी तीन दिवसापैकी अकरा तारीख म्हणजे येता रविवार जो आहे येता त्या रविवारी तीव्रता जास्त असेल आणि त्याचं व्याप्ती सुद्धा जास्त असेल. आपण जर नकाशात पाहतो म्हटलं तर हे बघा, हा आपला महाराष्ट्राचा नकाशा आहे आणि इथे जर आपण पाहिलं गडचिरोली, गोंदिया, भंडारा हे आहे दहा तारखेचा मॅप आहे हा, हे दहा तारखेचा आहे बघा. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, वर्ध्यामध्ये आणि वर्ध्याच्या लगतचा अमरावतीमध्ये थोडीशी जास्त शक्यता आहे. यवतमाळ सुद्धा आहे, यात थोडाफार अकोला, वाशिम, बुलढाणा, जालन्याचा थोडासा भाग बुलढाण्याकडचा आहे. हिंगोली, परभणी, नांदेड, थोडासा बीडचा भाग ला लातूरकडचा आणि लातूरकडचा बीडचा. असं हे दहा तारखेला साधारणतः आपण पावसाची तीव्रता जर पाहिली तर सहा सात दहा पंधरा मिलीमीटर पर्यंत इथे थोडंसं जास्त डार्क दिसते, इथे थोडंसं डा जास्त डार्क दिसते, एवढ्या भागामध्ये थोडंसं जास्त डार्क दिसते. तर दहा तारखेला या भागात वादळी पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला मात्र तीव्रता वाढते, प्रमाण वाढतंय. जर आपण अकरा तारखेला पाहिलं तर बघा इथे हे निळं झालंय, निळं म्हणजे जास्त प्रमाण, डार्क हिरवा कलर म्हणजे तोही थोडंसं जास्त. तर नागपूर सेंटरमध्ये पूर्ण हा भाग निळा झालेला दिसतो. गोंदियाचा इकडकड या भागातला आणि भंडारा गोंदियाच्या मध्ये, परत वर्धा आणि अमरावतीच्या मध्ये थोडंसं. आणि तसं जर पाहिलं तर अकरा तारखेला गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, हिंगोली, थोडासा नांदेडचा भाग, थोडासा परभणीचा भाग आणि अकोला आणि बुलढाणा सातपुड्याच्या बाजूला इथे वादळी पाऊस आणि काही प्रमाणात गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मंडळी, हा अवकाळी पाऊस आहे, याच्यामुळं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. जिथं पाऊस पडेल किंवा जिथे ढगाळ वातावरण सुद्धा राहील, याच्या लगतचे जे जिल्हे आहेत समजा म्हणजे बुलढाणा आहे, जळगाव आहे, जालना, परभणी आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहू शकते किंवा एखाद्या दुसऱ्या ठिकाणी थोडासा हलका पाऊस पण पडू शकतो. इकडे इकडे पॉसिबिलिटी, इकडे शक्यता जास्त आहे पूर्व विदर्भात. तर यामुळं धुवारी येईल आणि फुलोऱ्यात असलेले पिकं जे आहेत ते पिकांना मोठं नुकसान यामुळं होऊ शकतं. त्यासाठी दहा अकरा बारा किंवा तेरा तारखेला दोन चार दिवस आपल्याला फुलोऱ्यात असलेल्या पिकांच्या संरक्षणासाठी शेतात रात्री धुपन करणे किंवा शेकोट्या करणे आणि शक्यच झालं तर सकाळी सहाच्या आधी विहिरीच्या किंवा बोरच्या ताज्या पाण्याचा पिकावर हलका फवारा जरी दिला तुम्ही तर आपल्याला धुवारीपासनं फुलात असलेल्या पिकांचं संरक्षण होईल.
आता या स्टेजला आपलं पीक हातचं जाऊ नये त्यासाठी आपण हे उपाय करू शकता किंवा धुवारी गेल्याबरोबर बुरशीनाशकाचा फवारा, पण त्याचा फारसा फायदा जास्त होत नाही, पण धुपन किंवा ताजं पाणी जर फवारलं तर त्याचा जास्त फायदा होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जिथे पावसाची शक्यता आहे अशा भागामध्ये तुमचं सिंचन जर चालू असेल, हरभऱ्याला पाणी देताय तुम्ही किंवा गव्हाला पाणी देणं चालू आहे किंवा देणार आहात, तर ते थोडंसं मला असं वाटतं की बारा तारखेपर्यंत या भागातल्या शेतकऱ्यांनी सगळ्या पिकांचं सिंचन थोडंसं थांबवावं. कारण वादळी पाऊस आहे, तुम्ही पाणी दिलं आणि परत वरतून पाऊस आला आणि हवा जर सुटली तर पिकं लोळू शकतात, पिकं झोपू शकतात. त्यामुळं अशा भागातल्या या भागातल्या शेतकऱ्यांनी थोडं सिंचनासाठी सुद्धा थांबावं. अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा पाऊस किती पडतो, कसा पडतो, कुठे पडतो, याच्यामुळं काय नुकसान होऊ शकतं किंवा काय नुकसान झालंय आणि त्याच्यावर काय उपाय आपल्याला करायचे याच्याबद्दल माहिती आपण येत्या सोमवारी, म्हणजे आता आज सोमवार आहे, पुढच्या येणाऱ्या सोमवारी जे आहे त्याच्यावर सविस्तर माहिती पाहूया. मंडळी, या भागातल्या शेतकऱ्यांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. जनावरांची सुद्धा गारपीट जर झाली तर जनावरांना मोठा त्रास होतो. जे तुरीची हार्वेस्टिंग बऱ्याच ठिकाणी काढणी चालू आहे, तर मला असं वाटतं की शुक्रवारपर्यंत तुरीची मळणी करून तूर ही घरात साठवलं गेली पाहिजे. कुठे हरभरा जर काढणीला आला असेल तर थोडासा ओला काचा हरभरा हा शुक्रवारपर्यंत काढून घरात ठेवून नंतर लागलं तर त्याला वाळवता येतं, असं आपण केलं पाहिजे. धन्यवाद.